Kunbi समाजाचा जय जय kunbi, जय kunbi. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. हमसे जो टकराएगा वो में मिल जाएगा. ओबीसी
Maratha समाज हा kunbi समाजमध्ये येऊ शकत नाही, तो वेगळा समाज आहे, तो बॅकवर्ड समाज नाही आहे. Jagannath Hole versus state of Maharashtra याच्यामध्ये सुद्धा असा निर्णय झाला की मराठा आणि kunbi या दोन वेगवेगळ्या जाती आहेत, त्यांना तुम्ही एकत्र जोडू शकत नाही. ग्रामसेवक, कृषी अधिकारी यांना जर गावातले जर सपोज त्यांना प्रेशराईज करून त्यांना ते ॲफिडेविटच्या बेसिसवरती जर हे सगळं चाललं असेल तर मग एका समाजासाठी कशाला, मग हे फक्त मराठा समाजासाठी कशासाठी पाहिजे? हे बाकीचे उद्या जर SC वाला आला, ST वाला आला, इतर OBC आले तर त्यांना देऊ शकता का तुम्ही ह्या बेसिसवरती? हा क्लॅरिफिकेशन का नाही याच्यामध्ये?
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. मुंबईच्या आझाद मैदानावरती kunbi समाजाचा आणि विशेष करून जे कोकणातले kunbi आहेत त्यांचा एक प्रचंड मोठा मोर्चा या आझाद मैदानावरती होतो. याच आझाद मैदानावरती गेल्या महिन्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून एक आंदोलन सुरू झालं होतं मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी. काही मागण्या सरकारने त्यांच्या मान्य केल्या आणि kunbi हा मराठा हा एकच आहे किंवा तशा पद्धतीचे GR त्यांनी काढला. Hyderabad Gazette जो आहे तो मराठवाड्यामध्ये लागू झालेला आहे. त्यानुसार मराठ्यांना ज्यांच्याकडे kunbi म्हणून प्रमाणपत्र आहे त्यांना म्हणजे kunbi म्हणून ज्यांच्याकडे नोंदी आहेत, तसे दाखले आहेत, त्यांना प्रमाणपत्र देण्याचं जे काम आहे ते सुरू झालेलं आहे. अशातच आता kunbi समाज जो आहे तो देखील या मराठा आरक्षणाच्या विरोधात उतरलेला आहे. मुंबईच्या आझाद मैदानावरती मोठा मोर्चा झाला आहे. त्याच्या व्यतिरिक्त एक कायदेशीर लढाई देखील त्यांनी सुरू केलेली आहे. Subhash Bane sir, advocate Subhash Bane sir आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण ह्या कायदेशीर बाजूवरती चर्चा करणार आहोत. मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे सर.
नमस्कार.
आता ह्या ठीक आहे, मोर्चा होतोय, तुमच्या लोकांचा आक्रोश आहे, जनभावना आहेत, परंतु कायदेशीर लढाई देखील तुम्ही सुरू केलेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
याच्यामध्ये दोन गोष्टी सांगण्यासारख्या असतील. एक तर कायदेशीर बाजू जी आम्ही लढतोय याच्यामध्ये आपण जर मागची हिस्ट्री जर बघितली आतापर्यंतची, तर ज्याच्यामध्ये 1955 साली काका कालेलकर आयोग केंद्र सरकारने नेमला होता, ज्याच्यामध्ये OBC समाजाची एक लिस्ट तयार करण्यात आली, ज्याच्यामध्ये मराठा समाज कुठेही OBC समाजामध्ये येत नाही असा त्या आयोगाने त्यांचा निर्णय 1955 साली दिलेला आहे. त्याच्यानंतर 11 जानेवारी 64ला BD Deshmukh आयोग स्थापन झाला, ज्याच्यामध्ये त्यांना असं सांगण्यात आलं होतं की तुम्ही मराठ्यांची जी आहे ती सामाजिक आणि आर्थिक आणि शैक्षणिक परिस्थितीची तुम्ही व्हेरीफाय करा आणि त्याच्यानंतर तुमचा रिपोर्ट सबमिट करा. त्याप्रमाणे 11 जानेवारी 64ला BD Deshmukh आयोगाने रिपोर्ट सबमिट केला, ज्याच्यामध्ये सांगितलं गेलं की मराठा समाज हा kunbi समाजमध्ये येऊ शकत नाही, तो वेगळा समाज आहे, तो बॅकवर्ड समाज नाही आहे. त्याच्यानंतर परत 13 ऑगस्ट 1967ला महाराष्ट्र राज्य सरकारने OBCंची एक जातीची लिस्ट त्या ठिकाणी तयार केली, ज्याच्यामध्ये OBCंच्या 180 जाती आहेत. या 180 जातीमध्ये मराठा समाजाचा कुठेही उल्लेख नाही आहे. त्याच्यानंतर परत पुढे 1980ला मंडल आयोगाची स्थापना झाली. मंडल आयोगाची आपण त्याला अंमलबजावणी करण्यात आली आणि त्या मंडल आयोगाच्या मध्ये सुद्धा OBC मराठा समाजाला कुठेही OBC समाजामध्ये स्थान देण्यात आलेलं नाही, कारण मराठा समाज हा फॉरवर्ड समाज आहे असं मंडल आयोगाचं म्हणणं आहे. हा मंडल आयोग पुढे तो सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज करण्यात आला, ज्याच्यामध्ये 16 नोव्हेंबर 1992 रोजी इंदिरा सहानी च्या केसच्या संदर्भामध्ये हा GR challenge करण्यात आला आणि ज्याच्यामध्ये असं सांगितलं गेलं की कुठल्याही परिस्थितीत आरक्षणाची मर्यादा 50%पेक्षा जास्त जाता कामा नये. त्याच्यामध्ये असंही सध्या संपूर्णपणे नमूद करण्यात आलेलं आहे की मराठा समाज हा मागास समाज नाही, हा आर्थिकदृष्ट्या मागास नाही, हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही आणि त्याच्यामुळे त्यांना मराठा आणि kunbi हे वेगवेगळे आहेत. त्याच्यानंतर पुढे हे 1992ला झालं. त्याच्यानंतर सरकारने खत्री कमिशन नेमलं. खत्री कमिशनासमोर सांगितलं की बाबा हे तुम्ही चेक करा की हे मराठा आणि kunbi समान आहेत किंवा नाहीत, याच्याबद्दल व्हेरीफाय करा. त्याच्यानंतर मग हिअरिंग झाल्या त्या याच्यासमोर. नंतर 2000ला 25 फेब्रुवारी 2000ला नॅशनल कमिशनची स्थापना करण्यात आली, ज्याच्यामध्ये नॅशनल कमिशनने सुद्धा सांगितलं मराठा आणि kunbi ह्या दोन डिफरंट जाती आहेत, दोन्ही वेगवेगळ्या जाती आहेत, दोघांचा काही एकमेकाशी संबंध नाही. त्याच्यानंतर 2001ला माननीय सुप्रीम कोर्टाने State of Maharashtra versus Milind या केसमध्ये निर्णय दिला, ज्याच्यामध्ये असं सांगितलेलं की जी जात आहे, सपोज kunbi आहे, ही जात kunbi म्हणजे कुणबीच वाचायची, एखाद्याची परीट असेल तर परीटच वाचायची. परंतु याच्यामध्ये असं करण्यात आलं आहे, याच्यानंतर कमी ही याचा आत्ता उल्लेख केला, कारण 2004ला जेव्हा GR काढला गेला, ज्याच्यामध्ये पहिल्यांदाच मराठा kunbi आणि kunbi मराठा अशी जात तिथे नव्याने समाविष्ट करण्यात आली, जी की या मिलिंद सुप्रीम कोर्टच्या जजमेंटमध्ये सांगितलं असं करता येत नाही. त्याच्यानंतर 2001ला खत्री कमिशन जो पहिला मी मागाशी सांगितला, त्यांनी जो आयोग नेमला होता त्यांनी निर्णय दिला आणि त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलं मराठा आणि kunbi हे दोन वेगवेगळ्या जाती आहेत. त्याच्यानंतर पुढे असं असताना सुद्धा पुढे काय झालं, नंतर 23 मे 2001ला महाराष्ट्र सरकारने जे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विशेष प्रवर्ग आणि OBC आणि स्पेशल बॅकवर्ड क्लासेस याच्यासाठी एक कायदा तिथे आणला, ज्याच्यामध्ये की कोण का याच्यामध्ये जी सर्टिफिकेट देण्याची जी Procedure होती ती त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करण्यात आली आणि या प्रोसिजरच्या बेसवरती 5 जून 2001ला औरंगाबाद उच्च न्यायालयाने Suhas Dashrathe versus state of Maharashtra याच्यामध्ये निर्णय दिला की मराठा आणि kunbi ह्या दोन वेगवेगळ्या जाती आहेत आणि त्या दोन्ही that both the caste cannot be interlink with together असा त्यांचा निर्णय आहे. त्याच्यानंतर परत 17 ऑक्टोबर 2003चा परत एक आपल्या माननीय उच्च न्यायालय मुंबईचा एक निर्णय आहे, ज्याच्यामध्ये Jagannath Hole versus state of Maharashtra याच्यामध्ये सुद्धा असा निर्णय झाला की मराठा आणि kunbi या दोन वेगवेगळ्या जाती आहेत, त्यांना तुम्ही एकत्र जोडू शकत नाही. असं असताना सुद्धा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 1 जून 2004ला आपल्या महाराष्ट्र सरकारने GR काढला आणि ज्या फर्स्ट टाइम मराठा kunbi आणि kunbi मराठा ही जात त्याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आली.
Kunbi Maratha, Kunbi मराठा.
त्याच्यापुढे 2008ला न्यायमूर्ती बापट समिती याची नेमणूक स्थापना करण्यात आली. बापट समितीने पण सांगितलं की याच्यामध्ये मराठा आणि kunbi दोन वेगवेगळ्या जाती आहेत, मराठा बॅकवर्ड नाही आहे, मराठा फॉरवर्ड जात आहे. याच्यानंतर पुढे 2012ला सरकारने, मगाशी मी ॲक्ट सांगितला, 2001चा ॲक्ट आहे की कशा पद्धतीने अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्ग यांना दाखले द्यायचे आणि त्याची नियमावली 2012ला सरकारने त्याचे नियम स्थापन केली, ज्याच्यामध्ये संपूर्ण प्रोसिजर आहे की जर kunbi समाजाचा दाखला हवा असेल तर त्याच्यासाठी रितसर अर्ज करायला लागतो, त्याच्यासाठी कॉम्पिटंट अथॉरिटीची नेमणूक केलेली आहे, त्याच्यासाठी 1967चा पुरावा पाहिजे, ज्याच्यामध्ये खूप सारे डॉक्युमेंट आहेत की ज्याच्या ते ह्या सगळ्याची पूर्तता केल्यानंतरच kunbi समाजाचा OBC समाजाचा दाखला आपल्याला मिळू शकतो. हे झाल्यानंतर काय केलं त्यांनी, हे 2013ला स्टेट मागास आयोगाचा निर्णय झाला, ज्याच्यामध्ये मराठा समाजाची मागणीचा पुनर्विचार करण्यासाठी ते स्थापन केली होती. या राज्य मागास वर्ग आयोगाने सुद्धा 3 जून 2013ला त्यांची मागणी फेटाळली आणि मराठा आणि kunbi वे एक नाहीत असं त्यांनी 3 जून 2013ला सांगितलं. हे झाल्यानंतर काही करून त्यांना मराठा समाजाला kunbi समाजामध्ये आणायचं होतं, त्याच्यासाठी त्यांनी त्यावेळचे मंत्री माननीय नारायणजी राणे यांची कमिटी नेमली आणि राणे कमिटीने मराठा समाजाला सांगितलं, असं सांगितलं की त्यांना ते शैक्षणिक आणि सामाजिक मागास आहेत, त्याच्यामुळे त्यांना 16%चं आरक्षण देण्यात यावं.
नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मांडताय बरोबर आहे, ठीक आहे, परंतु मराठा आणि kunbi हे एकच आहेत असा हैदराबाद विषय Hyderabad Gazetteचा सुरू आहे.
येतो मी तिकडे येतो,
Hyderabad Gazetteमध्ये अशा लाखोच्या संख्येने नोंदी मिळालेल्या आहेत की मराठा kunbi, kunbi मराठा किंवा फक्त kunbi किंवा फक्त मराठा असे उल्लेख आहेत, त्याबद्दल काय सांगा?
मी दाखवतो त्याच्याबद्दल बोलतो. 9 जुलै 14ला राज्य सरकारने आदेश काढला की मराठा या समाजाला शिक्षण आणि नोकरीमध्ये 16% आरक्षण द्यायचं.
तो GR पुढे चॅलेंज करण्यात आला, ज्याच्यामध्ये हा
नाही, मराठा हा शैक्षणिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या मागास आहे की नाही हा एक वेगळा विषय आहे, त्यावर तर आपण पुढे बोलणार आहोत. परंतु हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या नोंदी सापडलेल्या आहेत ते दोन्ही एकच आहेत असं म्हणणं आहे. मराठवाड्यामध्ये, काही प्रमाणामध्ये विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये kunbi आणि मराठा यांच्या रोटीबेटी व्यवहार देखील होतो.
बरोबर आहे. त्याच्याबद्दल मी सांगेन, हैदराबाद गॅझेटचा जर आपण उल्लेख केला तर ज्याच्यामध्ये हैदराबाद गॅझेटमध्ये आपल्याकडे जर त्याच्या नोंदी जर त्या तपासलेल्या ऑलरेडी गेलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये 34,324 या फक्त kunbi नोंदी मिळालेल्या आहेत आणि 1,47,200 या मराठा नोंदी मिळालेल्या आहेत आणि तिथली एकूण लोकसंख्या 1,24,71,000 आहे. असं असताना जर 34,000 नोंदी तुम्हाला मिळाल्या आहेत की ते मराठे आहेत, kunbi आहेत, मग kunbi आहेत ते 34,000 द्या ना तुम्ही, आमचं काही म्हणणं नाही. पण 34,000ला न देतात त्यांना तर तुम्ही देत आहे, परंतु त्याच्यासाठी जो GR काढला गेला ह्या गॅझेटच्या बेसिसवरती, मग जर GRमध्ये पहिला जेव्हा 2 सप्टेंबर आता 25ला जो GR काढला ज्याच्यामध्ये पात्र शब्द होता, जेव्हा या ठिकाणीच जेव्हा उपोषण चाललं होतं, उपोषणाच्या ठिकाणी तो GR घेऊन आले, त्यावेळेला पात्र दिवा GR दाखवल्यानंतर ज्या आंदोलकांनी मागणी केली त्यानुसार पात्र शब्द काढला. मग या हैदराबाद GR नुसार 34,324च पात्र आहेत. मग असं असताना सुद्धा तो पात्र शब्द काढला, याचा अर्थ काय, जे अपात्र पण आहेत त्यांना सुद्धा त्याच्यामध्ये आरक्षण द्या. आणि या माध्यमातून जे 1 करोड 24 लाखाच्या तिथे लोकसंख्या आहेत त्याच्यातलं कुठल्याही बेसिसवरती जरी ॲफिडेव्हिट दिलं गेलं की मी सांगितलं की हे माझ्या शेजारी
नाही, पण सरकारचं म्हणणं आहे की ज्यांच्याकडे म्हणजे खुद्द देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री ज्यांच्या नेतृत्वाखाली हा GR काढला गेला, त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यांच्याकडे तशा नोंदी आढळतील, काय दाखले आढळतील, पुरावे आढळतील kunbi असल्याचे, त्यांनाच देण्यात येणार. म्हणजे कुणबींनाच kunbi प्रमाणपत्र देण्यात येत आहे. मग तुमचा विरोध काय त्या GRला?
नाही नाही, त्याच्यात मगाशी म्हटल्याप्रमाणे जर तुमचा जर स्पष्ट हेतू असेल तर मग पात्र शब्द कशासाठी काढला, नंबर 1.
नाही, पण पुरावे तर तुम्हाला पुरावे, एक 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 सेकंद, मी मराठा आहे, माझ्याकडे तसे जर काय पुरावे असतील कागदोपत्री ते मी सादर करणार आणि त्यानंतर मी ते कुणबीचं सर्टिफिकेट घेणार.
नाही नाही, मी सांगतो
म्हणजे मी ऑलरेडी kunbi होतो, त्याचा मी पुरावा दिला आणि मला सर्टिफिकेट मिळतंय, मग प्रॉब्लेम काय?
काय झालं याच्यामध्ये मी तेच सांगतो, मी त्याच्यामध्ये तेच सांगतो की 2000चा ॲक्ट आणि 2012चा रूल्स जे याच्या संदर्भात जातीचं सर्टिफिकेट देण्यासाठी स्पेशली बनवले गेले, त्याच्यामध्ये कॉम्पिटंट अथॉरिटी आहे, ज्याच्यामध्ये गॅझेटेड ऑफिसर आहेत, क्लास 1 ऑफिसर आहेत.
मग मी पात्रच आहे ना.
असं असताना सुद्धा जेव्हा नाही मी सांगतो त्याच्यावर हो तेच सांगतो मी, हे कुठल्या बेसिसवरती करतायत, ज्याच्यामध्ये समिती नेमली गेली, ज्याच्यामध्ये आहे
कागदाच्या अभावी काय होईल का?
ग्रामसेवक, कृषी अधिकारी हे कॉम्पिटंट अथॉरिटी नाही आहेत. जर एखाद्या गावात एखादा ग्रामसेवक आहे, त्याच्यावरती आता बाकीच्या ग्रामस्थांनी दबाव आणला, त्याला सांगितलं की मी जे सर्टिफिकेट देतो त्या गावातल्या कुठल्याही माणसाने, हां
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की 2012चा जो ऍक्ट आहे सर्टिफिकेट देण्यासाठीचा, त्याचं उल्लंघन, त्याचं उल्लंघन हा GR करतोय.
कायदा नक्कीच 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 नक्कीच, कारण 2012चा जो रूल आहे आणि 2012 2000चा ऍक्ट आहे, ज्याच्यामध्ये जी दाखला द्यायची प्रोसिजर, सर्टिफिकेट द्यायची प्रोसिजर ही केलेली आहे, नमूद केलेली आहे, त्याचं उल्लंघन झाल्यानंतर
बरं, ठीक आहे, त्याचं उल्लंघन होत आहे. पण जर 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 सरकार त्या 2012च्या ऍक्टमध्ये देखील जर काही चेंजेस करत असेल तर मग काय हरकत आहे?
पण 2012च्या ऍक्टमध्ये चेंजेस न करता हा जो 2000 याच्यामध्ये जी जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे की ग्रामसेवक, कृषी अधिकारी यांना जर गावातले जर सपोज त्यांना प्रेशराईज करून त्यांना ते ॲफिडेविटच्या बेसिसवरती जर हे सगळं चाललं असेल तर मग एका समाजासाठी कशाला, मग हे फक्त मराठा समाजासाठी कशासाठी पाहिजे? हे बाकीचे उद्या जर SC वाला आला, ST वाला आला, इतर OBC आले तर त्यांना देऊ शकता का तुम्ही ह्या बेसिसवरती? हा क्लॅरिफिकेशन का नाही याच्यामध्ये? आणि हे सगळं असताना की याच्या अगोदरचे जे निर्णय मी मगाशी परत मागे जातो की जे याच्यामध्ये हे असं करता येत नाही, कारण मागास आयोग सुप्रीम कोर्टाने याच्यानंतर जे 5 मे 2001ला दोन, हां
बरं, आता पुढचा मुद्दा आपला की मराठा हा सामाजिकदृष्ट्या मागास आहे की नाही हा कळीचा मुद्दा आहे आणि त्याच्या आधारावरती आरक्षण मिळेल किंवा मिळणार नाही.
बरोबर बरोबर बरोबर
तुमचं असं म्हणणं आहे की बऱ्याच आयोगांनी वगैरे सांगितलेलं आहे की ते मागास नाही, अगदी मंडल आयोगाने पण सांगितलेलं आहे, परंतु मागास असल्याचं नेमकं हे काय म्हणजे मेरिट काय, कशाच्या आधारावरती म्हणणार की तुम्ही मागास आहे सामाजिकदृष्ट्या?
सामाजिकदृष्ट्या मागास केव्हा समजला जातो की ज्या समाजाला सरकारमध्ये सरकारच्या विविध ज्या आपण का स्थानिक स्वराज्य संस्था आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये त्यांना इरिस्पेक्टिव्ह म्हणण्यापेक्षा त्यांना प्रॉपर रिप्रेझेंटेशन दिलं जात नाही, जे अजूनही तळागाळात आहेत, जे अजूनही दबलेले आहेत, ज्यांना अजूनही शैक्षणिक सवलती मिळत नाहीत, ज्यांना अजूनही आर्थिक सवलती मिळत नाहीत, हे असे जे समाज आहेत त्यांना आपण राजकीय ज्यांना अजून रिप्रेझेंटेशन मिळत नाही त्यांना आपण मागास म्हणू शकतो. परंतु मराठा समाजाचं मी तेच सांगतो, जर ह्या मराठा समाजाला त्यांचे मुख्यमंत्री मराठा आहेत, त्यांचे शैक्षणिक संस्था आहेत, नाही नाही समाज व्यवस्थेमध्ये तेच सांगतो की जर हे यांच्याकडे ह्या सगळ्या याच्यात हा जो प्रश्न तुम्ही विचारला हा सेम प्रश्न इंदिरा आपल्या जयश्री पाटीलची जजमेंट आहे ज्याच्यामध्ये त्याचं कंप्लीट उत्तर आहे.
नाही, पण ते सामाजिकदृष्ट्या मागास कसे? नाही, पण तिथे राज्य व्यवस्था आहे ना, समाज व्यवस्थेमध्ये कुठे आहे ते?
जयश्री पाटीलच्या जजमेंटमध्ये असं म्हटलं गेलं आहे <coughs> की ही जी मागणी आहे मराठा समाजाची, ही मराठा समाजाची जी मागणी आहे ती मराठा समाजाची मागणी कुठलाही मराठा समाजाचा नेता करत नाही आहे, कारण त्याला माहिती आहे की मराठा हा बॅकवर्ड नाही आहे, सोशली सुद्धा बॅकवर्ड नाही आहे, राजकीय सुद्धा बॅकवर्ड नाही, इकॉनॉमिकली सुद्धा बॅकवर्ड नाही आहे.
नाही, तुम्ही जे म्हणताय की त्यांचे मुख्यमंत्री आहेत, हा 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 एक म्हणजे ओबीसी सतत हे बोलत असतात की त्यांचे मुख्यमंत्री आहेत, साखर कारखानदार त्यांचे, शिक्षण संस्था त्यांच्या आहेत, ठीक आहे, मान्य आहे.
आणि त्याच्यामुळे हां
जस्टिस कोळसे पाटील असं म्हणतात की जे आहे ते फक्त 200-250 घराणी आहेत, तो मराठा समाज नाही आहे, काही घराण्यांचे आहे. मग मुख्यमंत्री पर्टिक्युलर आहे, साखर कारखाने काही लोकांचेच आहेत, काही घराण्यांचे आहेत, ते समाजाचा नाही आहे. एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा की आता यादव आहेत उत्तर प्रदेशमध्ये, तर यादव हा सत्ता भोगलेला वर्ग आहे. मग तुम्ही असं म्हणणार की यादवांना ओबीसीमधून काढा? प्रधानमंत्री ज्या जातीतून येतात, तेली घांची जाती गुजरातची, ते प्रधानमंत्री झाले, मग त्यांना काय ओबीसीच्या लिस्टमधून काढणार? हा मुद्दा नाही आहे ना. सामाजिकदृष्ट्या मागास हा एक वेगळा मुद्दा आहे आणि त्यांचे मुख्यमंत्री आहेत की शिक्षण संस्था आहेत की साखर कारखानदार आहेत, हा एक वेगळा मुद्दा आहे ना.
त्याच्यासाठी कुठला वर्ग नाही, कुठला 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 समाज सामाजिक मागास आहे, कुठला समाज सामाजिक मागास नाही आहे, हे ठरवायची जबाबदारी केंद्रीय मागास आयोगाची आहे.
मग तुम्ही प्रधानमंत्रीच्या जातीला बाजूला काढणार ओबीसी मधून?
आणि त्याच्यामुळे जेव्हा केंद्रीय मागास आयोग याची सगळी छाननी करतो, सगळी कागदपत्र बघितली जातात, सर्वे करतात केंद्रीय मागासवर्गीय, आणि तशा पद्धतीने त्यांना जर वाटलं की हा समाज मागास आहे तर त्यांची जात ही त्या OBCच्या लिस्टमध्ये, इतर मागासवर्गीयाच्या लिस्टमध्ये, मागासवर्गीयाच्या लिस्टमध्ये टाकली जाते. ही प्रोसिजर आपल्या संविधानामध्ये आहे आणि त्याचं Jayashree Patil versus state of Maharashtra याच्यामध्येही अधोरेखित केलेली आहे.
बर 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 बर
जर यांना वाटत असेल की आम्ही नाही, हे काही जण राजकीय जे आहेत तेच जर <coughs> ते मागास नाही आहेत किंवा ते त्यांच्या सगळ्या सवलती उपभोगतात किंवा ते उच्चवर्णीय आहेत किंवा what ever it is, त्याचा फायदा घेतात, मग रितसर जर त्यांना जायचं असेल तर त्यांनी मागास आयोगाकडे जायला पाहिजे. समितीच्या माध्यमातून असे GR काढून तुम्ही आतमध्ये येऊ शकत नाही.
नाही, पण एक कामचं सरकारने चुकीचं केलेलं आहे ना, मग तुम्ही त्या मराठा समाजाला कसं काय हे करू शकता?
नाही ना, पण अल्टिमेटली कशामुळे हे झालं सगळं की एका दिवसामध्ये तुम्ही सरकारची, मग त्याच्यासाठी आम्ही
म्हणजे चुकी सरकारची आहे. सरकारने तुमच्या म्हणण्याप्रमाणे सरकारने 2012च्या ऍक्टचं उल्लंघन केलंय, ते सरकारने केलंय, ते मराठा समाजाने नाही केलंय.
बरोबर आहे, बरोबर आहे, पण शेवटी त्याचा लाभार्थी कोण आहे? लाभार्थी मराठा समाज आहे.
नाही, बर,
त्याच्यामुळे हे जे सगळे जे केलेले जी गुंतागुंत आहे, चुकीचं काम केलेलं आहे, ते आहे माननीय उच्च न्यायालय आणि सरकारच्या विरोधात आम्ही माननीय उच्च न्यायालयात आम्ही याचिका ऑलरेडी दाखल केलेली आहे आणि त्याची आम्ही प्रतीक्षा करतोय की हे कुठेतरी ह्या kunbi समाजामध्ये घुसून kunbi समाजावरती मूळ जो kunbi समाज आहे, ज्याच्यामध्ये मुख्य जर जाती तुम्ही बघितला तर तुम्हाला एक 2 मिनिटात सांगतो की kunbi समाजामध्ये एकूण जाती आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ 650 OBCमध्ये, OBCच्या, हां OBCमध्ये की ज्याच्यामध्ये ऑलरेडी त्यांना 19% आरक्षण आहे OBCमध्ये.
ते सरकार जबाबदार आहे ना त्याला. बर बर ओबीसी मध्ये, कुणबीमध्ये नाही, ओबीसी मध्ये. ठीक आहे, हाच मुद्दा आहे.
आणि जर हा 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 हा
आता हा आपल्या चर्चेचा दुसरा तिसरा मुद्दा, शेवटचा मुद्दा आहे की इंदिरा सहानी वर्सेस भारत सरकार या जजमेंटचा तुम्ही उल्लेख केला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आरक्षण 50%पेक्षा जास्त देता येत नाही.
बरोबर आहे, देता येत नाही,
EWS दिलं ते 50%च्या वरती होतं, ते 60% झालेलं आहे.
बरोबर आहे,
म्हणजे 50% जी मर्यादा सुप्रीम कोर्टाने घालून दिली ती ऑलरेडी ओलांडलेली आहे. मग आता जर OBC मराठा जर ओबीसीमध्ये आला आणि हे ओबीसीचं टोटल जे रिझर्वेशन आहे ते जर वाढवलं तर मग काय हरकत आहे?
मी तेच सांगतो, त्याच्यासाठी प्रोसिजर आहे, त्याच्यासाठी राज्य सरकारला, केंद्र सरकारला
मग तुम्ही आणि मराठा मिळून दोघांनी मिळून आंदोलन केलं, सरकारवरती दबाव आणला आणि ज्या प्रकारे सरकार आता झुकतंय, आंदोलनाला बळी पडतंय किंवा आंदोलनासमोर झुकतंय, तसंच सरकार ह्या आंदोलनापुढे पण झुकेल. आणि जी तुमची मर्यादा आहे 27% जे ओबीसींना आरक्षण मिळालेलं आहे, 52% ओबीसींना, तो मुळातच ओबीसींवरचा अन्याय आहे. ही मर्यादा ओलांडण्यासाठी आंदोलन केलं पाहिजे की ह्यांना देऊ नका म्हणून तुम्ही आंदोलन करताय?
याच्यासाठीच याच्या अगोदरचे जे मोर्चे निघाले ते सेपरेट रिझर्वेशनसाठीच निघाले होते, परंतु त्यांना इंदिरा सहानीचा जो कॅप आहे 50%च्या वरती देऊ शकत नाही, तो कॅप जेव्हा तुम्हाला तेच सांगतो, EWS तो वेगळा झाला, तो स्पेशली आहे, तो केंद्रातला
नाही, पण सरकारने दिले ना, केंद्र सरकारने EWS. नाही, पण 50% वरती रिझर्वेशन गेलंय की नाही आता?
50%च्या वरती का 70% रिझर्वेशन गेलेलं आहे. SEBC मधनं 10%चा लाभ मराठा समाज ऑलरेडी घेतोय आणि EWSचा 10%चा लाभ सुद्धा पण घेतोय.
दिलेलं आहे. हा, मग केवळ ओबीसीचं 27% जास्त वाढवायला काय हरकत आहे?
पण मग नाही ना, पण त्याच्यासाठी प्रोसिजर वेगळी आहे ना, ही अशी प्रोसिजर नाही आहे की
नाही, ती प्रोसिजर तुम्हाला नाही करायची ना, प्रोसिजर सरकारला करायची. तुम्ही तुमची मागणी तर पुटअप केली पाहिजे.
आम्ही तेच म्हणतोय की तसं जर सरकारला करायचं असेल तर सरकारने त्याच्यासाठी तशीच जे काही रिप्रेझेंटेशन आहे ते मराठा समाजाच्या वतीने करावं किंवा इतर समाजाच्या वतीने करावं केंद्र सरकारकडे, आणि ते शक्य सुद्धा आहे. कारण आज जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांचंच सरकार आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा त्यांचंच सरकार आहे, आणि त्याच्यामुळे असं न करता हे कुठल्या तरी दुसऱ्याच्या बॅकडेटेड एंट्री जी चालू आहे 2 सप्टेंबरच्या, नक्कीच नक्कीच ह्या आम्ही बळी पडलो, कारण आम्ही kunbi आहोत, OBC मध्ये आहेत, आम्हाला
जातींमध्ये भांडणं लावण्याचं काम चालू आहे का? म्हणजे तुम्ही याला बळी पडलात का? म्हणजे सरकारचे जे दोन जातींमध्ये भांडणं लावण्याचं काम आहे त्याला तुम्ही बळी पडलात आणि तुम्ही मराठ्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करताय.
नक्कीच नक्कीच नक्कीच, कारण ते करायला लागतं, कारण त्यांना आमच्या ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलं, त्याच्यामुळे आम्हाला हे करायला लागतं.
म्हणजे मराठा जर तुमच्या ओबीसीमध्ये आला, तुमच्या सोबत आला, सोबतच येणार ना ओबीसी आल्यानंतर, ओबीसीमध्ये आल्यानंतर तो सोबतच येणार तुमच्या. त्याच पद्धतीने एक मोठा आंदोलन उभारून राज्य सरकारला केंद्र सरकारवरती जर दबाव वाढवला आणि मराठ्यां म्हणजे ओबीसींची जी काय 27% जे आरक्षण आहे ते वाढवण्याची जर मागणी केली तर तुमचाही फायदा होईल, मराठ्यांचाही फायदा होईल.
नाही, पण त्याच्यामध्ये मी तुम्हाला मूळ मुद्दा तोच आहे की सर्वात पहिल्यांदा की ते मागास आहेत का नाही ते ठरवणं, त्याच्यासाठीच त्यांना राज्य सरकारला मागास आयोगाकडे जायला लागेल, मराठा समाजाला मागास आयोगाकडे जायला लागेल. मागास आयोगाचं कुठलाही निर्णयाचं आउटपुट न किंवा त्याची
मराठा हा सामाजिकदृष्ट्या मागास आहे याची बरीच उदाहरणं आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जो व्यवहार झाला राज्याभिषेकावेळी, राजर्षी शाहू महाराज यांच्यासोबत जो वेदक्त प्रकरण झालेलं आहे, काल परवा म्हणजे दोन चार वर्षापूर्वी नाशिकमध्ये एका मंदिरात जाताना कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे त्यांची पत्नी त्यांना मंदिरामध्ये प्रवेश नाकारला. परळीचं उदाहरण आहे. अशी कित्येक उदाहरणं आहेत. पुण्यामध्ये घोलेबाईचं एक प्रकरण आहे की मराठा बाई होती, ते सोवळ्याचं जेवण बनवू शकत नाही का तर तू शूद्र आहेस म्हणून त्यांना नाकारलेलं आहे. तर अशी कितीतरी उदाहरणं आहेत की मराठा हा सामाजिकदृष्ट्या मागास आहे किंवा वर्णव्यवस्थेमध्ये शूद्र आहे.
नाही नाही, त्याच्यात कसं आहे विषय, आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे काही तुम्ही एक एक एक्झाम्पल दिलेत, ज्याच्यामध्ये तुम्ही शिवकालीन सुद्धा एक्झाम्पल दिलेत. आता आपल्याला बघायला लागेल ही जेव्हा 1950ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आली त्याच्यानंतर जी प्रोसिजर फॉलो करायची घटनेप्रमाणे, त्याच्यामध्ये जर मागासवर्गीय मागास वगैरे जे एखाद्याला समाजाला जे या मागासवर्ग घोषित करायचं असेल तर मागासवर्गीय कमिशनकडेच जायला लागतं. घटनेची पायमल्ली करून आपण काही करता येणार नाही आपल्याला. आणि त्याच्यासाठी प्रॉपर वे ह्याच आहे की मराठा समाजाला वाटत असेल आपण मागास आहोत तर त्यांनी स्टेट गव्हर्नमेंटकडे रिप्रेझेंटेशन करावं, त्यांनी मागास आयोगाकडे जावं, त्यांनी आपली मागास असल्याची सिद्धता करावी. आणि जर वाटलं केंद्र सरकारला तर मग ते जर त्यांना टाकत असतील तर त्याला वेगळं
तर मग तुमचा काय विरोध नाही ओबीसीमध्ये सहभागी करून घ्यायचा?
OBCमध्ये आमचा विरोधच आहे त्यांना, आमचा विरोधच आहे. प्रॉपर चॅनल नाही या आणि त्याच्यानंतर बघू. जर प्रॉपर चॅनल नाही येऊन सुद्धा जर ते आले तर मग त्याच्यानंतर बघता येईल. अदरवाईज आमचा जो काही लढा आहे की ते नाही आहेत, ते सामाजिक आणि राजकीय किंवा आर्थिक मागास नाहीत, हा आमचा लढा आहे. आणि त्याच्या संदर्भात आम्ही याचिका ऑलरेडी हायकोर्टमध्ये दाखल केलेली आहे. आम्ही वाट बघतोय.
1948 साली संविधान लिहिण्याची प्रक्रिया सुरू झाली. 47 इंग्रज गेल्यानंतर जायची प्रक्रिया जी होती ती सुरू झाली आणि त्याच्यानंतर एक मोठा प्रश्न उभा राहिला की OBC कोण आहे, हा एक मोठा प्रश्न होता आणि त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठीच संविधानामध्ये आर्टिकल 340 हे लागू करण्यात आलं. 50 वर्ष, जवळपास 75 वर्ष झालेले आहेत, 75पेक्षा जास्त वर्ष झालेले आहेत, 78 वर्ष झालेले आहेत. OBC नेमका कोण हे देखील ह्या सरकारांनी, सरकार कोणाचंही असो, राज्यकर्त्यांनी शोधून काढलेलं नाही आहे. वारंवार असे आंदोलन होत आहेत आणि जाती जातींमध्ये समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम होत आहे. हे सरकार जाणीवपूर्वक करतंय का? आणि OBCंचा जी आता कायदेशीर बाजू कोर्टामध्ये आहे त्या संदर्भामध्ये कोर्ट काय निर्णय देणार हे आता बघण्यासारखं आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात. बाणे सरांचा आभार, त्यांनी खूप वेळ दिला आणि काही प्रश्न खटकले असतील तरी तुम्ही संयमाने उत्तर दिली, त्याबद्दल तुमचा विशेष आभार. धन्यवाद सर.